जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गणेश चतुर्थीनिमित्त सरपंच केसरी भव्य दिव्य मोजे सातेवाडीकरांचं एक दुसरा एक बैल मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये गट क्रमांक बत्तीसमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि मित्रांनो, त्याच लढतीमध्ये शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व लेंगरेकरांच्या भारतने निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये पळून गट पास झालेला आहे आणि मित्रांनो, सर्जा सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.